Aawaz Maharashtracha.
कल्याण फाटा येथील श्री गणेश गोळ मंदिराच्या आवारात काही दिवसांपूर्वी बेलापूर येथील एका विवाहितेसोबत याच मंदिरातील काही नराधमांनी वाईट कृत्य करून तिची हत्या केल्याची घटना घडली होती. ही घटना अत्यंत क्लेशदायक असून या घटनेच्या पार्श्वभूमीवर बुधवारी 17 जुलै रोजी सायंकाळी कोपरखैरणे गावातील शेकडो ग्रामस्थांनी एकत्रित येऊन कॅन्डल मार्च रॅली काढून घटनेचा निषेध केला. बेलापूर गावातील अक्षता म्हात्रे आगासकर हिचा तिच्या सासरच्या लोकांकडून गेल्या 6 वर्षापासून शारीरिक आणि मानसिक छळवाद सुरू होता, असे पीडित कुटुंबियांचे म्हणणे आहे. त्यामुळे त्यांच्या सततच्या जाचाला कंटाळून 3 वर्षाच्या बाळाला घरी सोडून तिने घर सोडले. कौटुंबिक रागाच्या भरात तिने मनशांतीसाठी कल्याण फाटानजीक असलेल्या गणेश घोळ मंदिर गाठले. त्यानंतर तिच्या एकटेपणाचा गैरफायदा घेऊन काही नराधमांनी तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केली. त्यामुळे खुनाचा हा खटला जलदगती न्यायालयात चालवून अक्षता म्हात्रेच्या मृत्यूस कारणीभूत ठरत असलेल्या तिचा नवरा कुणाल म्हात्रे, सासू मंदा म्हात्रे आणि नणंद दीपमाला कडू यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून सर्व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या प्रमुख मागणीसाठी बुधवारी 17 जुलै रोजी सायंकाळी संपूर्ण कोपरखैरणे गावातून शेकडो ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे मेणबत्त्या पेटवून कॅन्डल मार्च रॅली काढून या दुर्दैवी घटनेचा जाहीर निषेध केला. दोनच दिवसांपूर्वी मनसेचे आमदार राजू पाटील यांनी शीळ डायघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांची भेट घेऊन कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान गुरुवारी कोपरखैरणे गावचे माजी नगरसेवक शिवराम पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन अक्षताच्या मृत्यूप्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी तसेच हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा अशी मागणी केली आहे. या प्रकरणी शिवराम पाटील ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेणार आहेत. दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी 19 जुलै रोजी नवी मुंबईकरांच्या वतीने NRI police ठाण्यावर जनआक्रोश आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी पीडित कुटुंबीय आणि शिष्टमंडळ यांच्यासोबत सकारात्मक चर्चा केली. त्यामुळे शुक्रवारचे आंदोलन स्थगित करण्यात आले. दरम्यान अक्षता म्हात्रे हिचा नवरा कुणाल म्हात्रे आणि सासू मंदा म्हात्रे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून नणंद दीपमाला कडू हिचा शोध घेत आहेत.
अगदी मानवीयतेला काळीमा अशी असलेली ही घटना आहे. म्हणजे हा फक्त एका कुटुंबाचा किंवा जातीचा विषय नाही आहे, सगळ्या मानवजातीवरती ही एक प्रकारची फार चुकीची आणि निंदनीय घटना घडलेली आहे. आणि या संदर्भात दाद मागायला, न्याय मागायला आज आगसकर कुटुंबीय आणि कोपरखैरणे ग्रामस्थ आज त्यांनी सन्माननीय पोलीस आयुक्त यांची भेट घेतलेली आहे. प्रमुख तीन मागण्या या भेटीच्या दरम्यान तिथे सांगण्यात आलेल्या आहेत. पहिली मागणी जी करण्यात आलेली आहे ती मागणी आहे की ज्या नराधम पुजाऱ्यांनी तिच्यावरती जो काही अमानवीय आणि पाशवीय अत्याचार करून तिची जी निर्घृण हत्या केलेली आहे त्या नराधमांना, त्या पुजाऱ्यांना अजिबात कुठल्याही पद्धतीची ढिलाई होता कामा नये. तपास अगदी काटेकोरपणे त्याचा व्यवस्थित पार पाडावा आणि त्याचबरोबर योग्य रीतीने तपास पूर्ण करून विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करावी आणि फास्ट ट्रॅकमध्ये या विषयाला घेऊन जाऊन लवकरात लवकर त्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा पद्धतीची पहिली मागणी तिथे करण्यात आली. दुसरी मागणी ही होती की जो एक कौटुंबिक हिंसाचार जो या समाजाला जनरली अपेक्षित नाही आहे, मात्र ती एक दुर्दैवी घटना कौटुंबिक हिंसाचाराची या प्रकरणामध्ये घडलेली आहे. तिच्या सासूंच्या माध्यमातून असेल, नवऱ्याच्या माध्यमातून असेल, नणदेंच्या माध्यमातून असेल, जो काही मानसिक आणि शारीरिक छळ तिचा केला गेला त्या छळाला कंटाळून तिने घर सोडलं होतं. जो छळच झाला नसता, तिने घरच सोडलं नसतं, हे पुढची कुठलीच घटना ही अघटित घटना घडू शकली नसती. म्हणून तिच्या या मृत्यूला कारणीभूत तिचे सासरचेही लोक आहेत. तर अशा वेळी त्या कौटुंबिक हिंसाचाराच्या बदल्यात आणि तिचा जो काही अनाहक बळी या सगळ्या घटनेमुळे झालेला आहे, गेलेला आहे, तर त्या सासरच्या मंडळींना सुद्धा कठोरात कठोर शासन व्हावं अशा पद्धतीची दुसरी मागणी या आजच्या निवेदनाच्या माध्यमातून केली गेलेली आहे. त्याचबरोबर ज्यावेळी तिची मिसिंग कंप्लेंट किंवा ती हरवल्याची जेव्हा तक्रार नोंदवायसाठी पोलीस स्टेशन NRA police स्टेशनला गेले होते कुटुंबीय, त्यावेळी तिथल्या ज्या महिला उपनिरीक्षक होत्या त्यांनी फार गैरवर्तणूक या कुटुंबियांबरोबर केली. उलट त्यांनाच उलटसुलट धमकावण्याचे प्रयत्न यावेळी केले गेले आणि त्यामुळे तक्रार नोंदवण्यात दिरंगाई झाली आणि त्यामुळे ह्या पुढच्या गोष्टी घडल्या. म्हणजे कुठेतरी अक्षताच्या मृत्यूला त्या पोलीस उपनिरीक्षक ज्या आहेत मीना वराडी, त्यासुद्धा कारणीभूत आहेत. त्यामुळे त्यांचंही त्वरित निलंबन झालं पाहिजे आणि त्यांच्यावरती सुद्धा कठोर कायदेशीर कारवाई व्हायला हवी. अशा तीन मागण्या ज्या आहेत या कुटुंबियांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि समाजाच्या माध्यमातून सन्माननीय आयुक्तांच्या पुढे यावेळी मांडल्या गेल्या. सन्माननीय आयुक्तांनी सुद्धा फार गंभीरपणे आणि फार संवेदनशीलपणे या सगळ्या मागण्यांची दखल घेतली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पीडित कुटुंबाला नक्कीच न्याय दिला जाईल आणि नवी मुंबई पोलिसांच्या वतीने जितकं सहकार्य पॉसिबल आहे आणि शक्य आहे ते सगळं करण्यात येईल. वरून त्यांनी ठाणे पोलीस आयुक्तालयाशीही पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
या दोन्ही गुन्ह्याचा तपास अतिशय व्यवस्थित चालू आहे. स्वतः पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. ACB सुद्धा त्याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष ठेवून आहे. दोन्ही गुन्ह्यामध्ये आरोपी अरेस्ट करण्यात आलेले आहे. जे छळवणुकीचा जो गुन्हा होता सासरकडल्या मंडळीचा, त्याच्यामध्ये सुद्धा दोन आरोपी अरेस्ट करून त्यांना 3 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे न्यायालयाकडून. आणि हे दोन्ही केसेस विशेष न्यायालयात म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यासाठी आम्ही विनंती करण्यात येणार आहे आणि या दोन्ही केसमध्ये स्पेशल PP नेमण्यासाठी पोलीस विभागाकडनं विनंती करण्यात येणार आहे.
आज रोजी आपल्या अक्षताच्या केसमध्ये तिची सासू आणि तिचा नवरा यांना माननीय नवी मुंबई बेलापूर न्यायालयात हजर केले असता त्यांना 20 तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि तिची नणंद तिला फरार दाखवण्यात आलेली आहे, तिची अजून अटक व्हायची आहे. या कामी आमचे समाजाचे वकील बंधू ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांनी फिर्यादी रमाकांत म्हात्रे यांच्यातर्फे वकीलपत्र दाखल केलेले आहे आणि रमाकांत आगासकर यांच्यातर्फे वकीलपत्र दाखल केलेले आहे. आणि आपण बघत असाल की त्या सगळ्या आपले बंधू भगिनी आहेत त्या अक्षताच्या बाजूने उभे असताना दिसले आणि आम्ही वचन देतो की पूर्ण केसचा निकाल लागेपर्यंत आम्ही तिच्या आणि तिच्या कुटुंबासोबत राहू आणि जास्तीत जास्त कठोर शिक्षा होईल याची आम्ही दखल घेऊ.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.